नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका सत्ताधारी आणि महायुती विरोधी बाकावर बसलेले महाविकास आघाडी दोघांसाठी अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. या निवडणुकीची वेळ जशी जशी जवळ येऊन ठेपली आहे तसे तसे तयारीला वेग घेतला आहे. निवडणुकीच्या दृष्टीने स्थानिक पातळीवरील परिस्थिती पाहून निवडणुकाला सामोरे जाण्याचा निर्णय घेतला जाईल असं महायुतीमधील नेत्यांनी स्पष्ट केलं होतं. पण रायगड जिल्ह्यातून अशी एक बातमी समोर आली आहे ज्यामुळे सर्वांच्याच भोवया उंचवल्या. खरं तर गेल्या काही महिन्यापासून रायगड जिल्ह्यातील राजकारण चांगलेच तापलेले आहे. पालकमंत्रीपद हे त्यांच्या मागचे प्रमुख कारण आहे आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून या पदासाठी आग्रह भूमिका घेण्यात आली आहे. जर दुसरीकडे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विश्वासू मानल्या जाणाऱ्या मंत्री भरत गोगावले यांच्या नावाची चर्चा पालकमंत्री पदासाठी होत आहे. मात्र अद्यापही हा प्रश्न निकाली काढता आलेला नाही. यावरून शिंदे सेनेंना विरुद्ध अजित पवार यांच्या राष्ट्रवादी यांच्यात तीव्र संघर्ष सुरू आहे. अशातच आता अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने मोठा निर्णय घेतलाय. राष्ट्रवादी अजित पवार गटाने शिवसेना ठाकरे गटासोबत आघाडी जाहीर केली आहे. रायगड जिल्ह्यातील कर्जतमध्ये हा निर्णय घेण्यात आलाय. पालकमंत्री पदावरून सेना विरुद्ध राष्ट्रवादी असाच जोरदार संघर्ष सुरू आहे. राष्ट्रवादीचे खासदार सुनील तटकरे आणि शिंदेचे सेनेचे भरत गोगावले यांच्यात आरोप प्रत्यारोपच्या फेऱ्या झडत आहेत. या सगळ्यात राष्ट्रवादीने घेतलेल्या निर्णयाची जोरदार चर्चा रायगडच्या राजकारणात होत आहे. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.